चाफा नावाचा एक राजा होता. त्याच्या राज्याचे नाव चाफगड, राणीचे नाव चाफादेवी. त्याने एकदा प्रधानाला शिकारीला जायचे आहे असे पाहून मागच्या दरवाजाने राजवाड्यात शिरला आणि तिथून जंगलाच्या वाटेला लागला. राजाने त्याला पाहिले आणि म्हणाला, तू कुठे होतास? मी शिपाई तुझ्या घरी पाठवले, पण तू नव्हतास. प्रधान म्हणाला, मी जंगलात शिकारीला चांगलीशी जागा पाहायला गेलो होतो. मग येऊन या वाटेच्या टोकाला उभा राहिलो, पण तुम्ही आला नाहीत. तेव्हा काही घोटाळा झाला की काय असं वाटलं, म्हणून मी परत आलो. राजा प्रधानावर खुश होऊन म्हणाला, वा, तू तर आमची कामं जातीनं बघतोस. प्रधान खुश झाला आणि म्हणाला, महाराज, आभारी आहे. नगारा वाजायच्या आत मी जंगलात गेलो. मी न्याहारी केलीच नाही. राजाने प्रधानाला जेवण द्या असे नोकरांना सांगितले. प्रधानाचे जेवण झाल्यावर राजा, प्रधान आणि बाकीचे तरुण शिकारीला निघाले. त्यांनी झाडे झुडपे शोधली, पण शिकार काही मिळेना. दुपार झाली तरी जनावरांचा पत्ताच नाही. चाफा राजाला तहान लागली. तो प्रधानाला म्हणाला, मला नदीशी किंवा विहिरीशी घेऊन चला. प्रधानाला पाणी कुठे मिळेल ते काय माहीत. मग जनावर शोधण्याऐवजी ते दोघे पाणी कुठे मिळेल ते शोधू लागले. भटकता भटकता ते कंसावतीच्या राज्यात आले. तिथे त्यांना एक नदी दिसली. राजा नदीत उतरून पाणी पिणार इतक्यात एक तरुण मुलीचा आवाज त्याच्या कानी आला, राजा, हे राज्य तुझे नाही. इथल्या राजाच्या परवानगीने पाणी प्यायला हवंस. तू ती घेतली आहेस का? तू पाणी पिऊ नकोस, चालता हो, नाहीतर तुला त्याचं प्रायश्चित भोगावं लागेल. चाफा राजा हे उद्धट शब्द ऐकून रागावला आणि म्हणाला, उर्मट पोरी, मला नाही तुलाच प्रायश्चित भोगावं लागेल. तुझं लग्न खंजिराशी लागेल आणि तुला नवऱ्याशिवाय 12 वर्षे काढावी लागतील. ती मुलगी म्हणाली, माझं नाव कंसावती असेल तर मीही बजावते की त्या 12 वर्षातच त्याच नवऱ्यापासून मला मुलगा होईल. पाणी पिऊन चाफा राजा चाफागडला परतला. कंसावतीवर सूड घ्यायचा विचार तो करू लागला. त्याने तिची माहिती काढली. काही दिवसांनी आपला नोकर त्याने कंसावतीच्या बापाकडे पाठवला. तिचा बाप कापत कापत चाफा राजापुढे उभा राहिला. चाफा राजा म्हणाला, म्हाताऱ्या, भिवू नकोस. मी तुला शिक्षा करायला बोलावणं धाडलं नाही. मला तुझ्या मुलीशी लग्न करायचं आहे. कंसावतीसाठी मागशील ते देणं तुला देईन. चाफावतीचा बाप खुश झाला. लग्नाचा मुहूर्त ठरला. वर यात्रा निघाली. चाफावतीच्या दाराशी येऊन पोहोचली, पण त्यात वरराज मात्र नव्हते. चाफा राजाने वरच्या ऐवजी खंजीर पाठवून त्याच्याशी कंसावतीचे लग्न लावा असे सांगितले. कंसावतीच्या लक्षात आता खरा प्रकार आला, पण ती गप्प बसली. लग्न लागले. चाफा राजाने चाफागडापासून दूर तिच्यासाठी राजवाडा बांधला.
तिच्याकडे दासी पाठवल्या. धान्य, भांडी, वस्त्रे सारे काही पाठवले. काही वर्षे गेली. आपली प्रतिज्ञा पूर्ण कशी करावी या विचारात कंसावती गढून गेली. एक दिवस तमसगिरीचा ताफा तिच्या वाड्यावर आला. त्यांची नाचगाणी पाहून ती खुश झाली. मग वनस्पतीने त्यांच्या मुख्याला वर बोलावले आणि म्हणाले, माझं एक काम करशील? तो हो म्हणाला, पण तू गुप्तता राखशील असं वचन दे. तमसागिराने वचन दिले. तेव्हा ती म्हणाली, नाचे पोरा म्हणून तू मला तुझ्या तमाशात घे. त्याने कबूल केले. मग तो तिला नाचगाण्याची तालीम देऊ लागला. पण कंसावती तर अगोदरच या सर्वात तरबेज होती. तेव्हा तो मुख्या तिला म्हणाला, तू नाचणारीण म्हणून माझ्या ताफ्यात राहिलीस तर मला खूप संपत्ती मिळेल. कंसावतीने त्याला अगोदर बिदागी दिली होतीच. मग त्याच्या ताफ्याबरोबर ती बाहेर पडली. होता करता मंडळी चाफागडला आली. राजाने या फडाची कीर्ती अगोदरच ऐकली होती. त्याने राजवाड्यात तमाशा करायचे ठरवले. रात्री कंसावती उत्तम पोशाख करून मंडपात आली. सुंदर लावण्या म्हणून आणि उत्तम नाचून तिने राजाला भुलवले. राजाने फडाच्या मुख्याला सांगितले की ही नाचणारी रात्री माझ्याकडे पाठव, तुला भरपूर द्रव्य देईन. त्याप्रमाणे त्याने द्रव्य घेऊन कंसावतीला राजाकडे पाठवले. तिने आडेवेडे घेतले नाही. रात्री झोपण्यापूर्वी तिने राजाकडून त्याची मुद्रेची अंगठी, खंजीर आणि रुमाल मागून घेतला. राजा तिच्याजवळ झोपला. 2 दिवसांनी फडाचा मुक्काम उठला. तमसागिरांच्या मुख्याने कंसावतीला तिच्या घरी पाठवले. तो पुढे गेला. कंसावती आपल्या वाड्यात राहू लागली. तिला दिवस गेले होते. पुढे तिचे बाळंतपण धरती मातेने केले. तिला मुलगा झाला. 3 दिवस तो सारखा रडत होता. त्याला गप्प कसे करावे हे कंसावतीला कळेना. पुष्कळ उपाय तिने केले, पण मुलाचे रडणे दिवसेंदिवस वाढू लागले. एक दिवस महादेव वैराग्याचा वेश घेऊन तिथून जात होता. कंसावती त्याच्याकडे धावत गेली. तिने त्याचे पाय धरले. ती म्हणाली, माझं मूल सारखं रडत आहे. ते रडत राहिलं तर थोड्याच दिवसात मरून जाईल. मी काय करू? ती रडू लागली. महादेवाला दया आली. तो तिच्या वाड्यात गेला. महादेवाने बाळाला पाहिले आणि म्हणाला, ठकसेना, तू मला फसवू शकत नाही. तुला वाटलं की मला तुझं नाव माहीत नाही, होय ना रे? काय नवल. बाळ रडायचे थांबले. महादेवाने कंसावतीला मुलाचे नाव ठकसेन ठेव असे सांगितले आणि तो निघून गेला. ठकसेन वाढला. चांगला दणकट पोरगा झाला. एक दिवस लगोरी खेळताना त्याने सतत आपल्या सोबत्यांना हरवले. तेव्हा त्या मुलाने चिडून त्याला म्हटले, ठकसेना, तुझ्या बापाचं नाव काय? ठकसेनाला ते सांगता येईना. तेव्हा मुलगे त्याला बिनबापे म्हणाले. त्यामुळे ठकसेन फार दुखावला गेला. तो घरी येऊन आईला विचारले.
आई, माझ्या बापाचं नाव काय? तो गप्प बसली. वारंवार ठकसेनाने हाच प्रश्न तिला केला. शेवटी ती म्हणाली, ठकसेना, तुझ्या बापाचं नाव चाफा राजा. ठकसेनानं म्हटलं, आई, मला त्याला भेटावंसं वाटतं. तेव्हा त्या आईने त्याला आपली चाफा राजाशी पहिली भेट झाली तेव्हापासून तो त्याची अंगठी, खंजीर, रुमाल या वस्तू मिळेपर्यंतची सारी हकीकत त्याला सांगितली. त्याच्या जन्माची कथा सांगितली. राजाचा क्रूरपणा ऐकून ठकसेन संतापला. त्याला धडा शिकवायचा निश्चय त्याने केला. मग चाफागडला जायला आपला निर्धार त्याने आईला सांगितला. ती चिंतेत पडली. तू लहान आहेस, जाऊ नकोस असे म्हणाली. पण तो हटून बसला. मग तिला तू काळजी करू नकोस असे आश्वासन देऊन बरोबर सोन्याच्या मोहऱ्यांच्या पिशव्या घेऊन तो प्रवासाला निघाला. काही दिवसांनी तो चाफागडाच्या सीमेवर येऊन पोहोचला. तिथे एक म्हातारी राहत होती. ठकसेनाने तिचा दरवाजा ठोकावला. म्हातारीने दार उघडले. काही दिवस तुझ्या घरात जेवायला झोपायला ठेवून घे असे म्हणाला. प्रथम ती नाही म्हणाली, पण ठकसेनाने 10 मोहरा फेकल्यावर म्हातारी खुश होऊन म्हणाली, इथे तू माझा मुलगा म्हणून वाटेल तितके दिवस राहा. दुपारी जेवल्यावर ठकसेन चाफागडात फेरी मारून यायचा. एक दिवस राजवाड्यातले एक डुक्कर राजवाड्याच्या अंगणात पळताना त्याने पाहिले. ठकसेनाने धनुष्यबाण काढला आणि डुकराला मारले. मग ते डुक्कर उचलून कुणाला समजू न देता त्याने म्हातारीच्या घरी आणून टाकले. 8 दिवस त्या दोघांना चांगली मेजवानी झाली. राजाला डुक्कर नाहीसे झालेले कळले तेव्हा त्याने कोतवालाला बोलावून चोरीचा पत्ता लावायला सांगितला. कोतवालाने शोध केला, पण ठकसेनाचा पत्ता लागला नाही. मग राजाने प्रधानाला बोलावून त्याचा सल्ला घेतला. त्याच्या म्हणण्याप्रमाणे त्याने नगरात दवंडी पिटली. डुक्करची चोरी करणारा हुशार आसामी असेल तर त्याने आता राजाचा मोर चोरून दाखवावा. ठकसेनाने ही दवंडी ऐकली. राजाला आणि प्रधानाला धडा शिकवण्याचा निश्चय केला. त्याने पाहिले की राजाच्या मोरावर दिवसा कडक पहारा असतो. रात्री मोराला गच्चीवर ठेवीत आणि शिपाई तिथे आळीपाळीने गस्त घालीत. अमावास्येच्या रात्री ठकसेन राजवाड्यात गेला. शिपाई दूर गेलेले पाहून त्याने कुबीत म्हणजे लाकडी बाण मोरावर सोडला. रात्री 12 वाजायचे टोले पडेपर्यंत तो थांबला. शिपायाने घंटेवर एक टोला मारला. त्यावेळी ठकसेनाने राजवाड्याच्या भिंतीवर एक खिळा ठोकला. दुसरा टोल पडला तेव्हा त्याने त्या खिळ्याच्या वरती दुसरा खिळा ठोकला. याप्रमाणे 12 टोल्यांबरोबर 12 खिळे एकावर एक असे ठोकून तो गच्चीवर चढला आणि मोराला घेऊन खाली उतरला. मोराची पिसे उपटून प्रधानाच्या दरवाजाच्या खांबाला त्याने बांधली. सकाळी शिपायांनी मोर नाही असे राजाला सांगितले.
राजाने प्रधानाला बोलावले आणि गुन्हेगार हुडकून काढायला सांगितले. राजवाड्यातून प्रधान घरी आला तर आपल्या आवाराच्या खांबाला मोरपिसी बांधलेली त्याला दिसली. आपल्यालाच गुन्हेगार ठरवण्यात येईल असे वाटून प्रधानाने पिसे काढून टाकली आणि तो गप्प बसला. काही दिवसांनी आपल्याला गुन्हेगार सापडत नाही असे त्याने राजाला सांगितले. ज्यावेळी लोकांना ही चोरी कळली आणि अधिकाऱ्यांना गुन्हेगार पकडता येत नाही असे कळले, तेव्हा आपले घरदार देखील लुटले जाईल या भयाने लोक राज्य सोडून निघून जाऊ लागले. राजाला प्रजा देश सोडून चालली हे कळल्यावर तो या गोष्टीचा गंभीरपणे विचार करू लागला. त्याने दुसरी युक्ती शोधून काढली. त्याने नाण्याने भरलेल्या पिशव्या उंटाच्या पाठीवर लादल्या आणि उंट मोकळा सोडला आणि दवंडी पिटली की जर चोर खराच हुशार असेल तर तो हा उंट पळवील. चोर पकडण्यासाठी पुष्कळ हेर राजाने गावात ठेवले. ठकसेनाने हे ऐकले आणि तो गावाच्या वेशीबाहेर उंटाची वाट बघत उभा राहिला. उंट गावाबाहेर पडल्यावर तो गुप्तपणे त्याच्या मागोमाग जाऊ लागला. रात्री त्याने उंटाला म्हातारीच्या घराजवळ आणले. त्याला मारून त्याने त्या झोपडीत त्याला पुरले. एका जागी एक खाट ठेवली. त्याने म्हातारीला नाण्याचा थैला दिला. उंट नाहीसा झाल्याची बातमी राजाने ऐकली. त्याच्या नोकरांनी चोराचा तपास लावण्यासाठी आटोकाट प्रयत्न केला, पण व्यर्थ. मग राजाने नवी युक्ती योजली. उंट चोरीला गेल्यानंतर चोर गावाबाहेर राहतो हे सिद्ध झाले तेव्हा राजाने नगराच्या चौफेर खंदक खणवला. त्याच्यावर पालापाचोळा घातला. हेतू हा की खाली खंदक आहे हे कुणाला कळू नये. काठावर ठिकठिकाणी त्याने शिपाई ठेवले. ठकसेन रात्री गावात प्रवेश करताना त्याला राजाची युक्ती न कळाल्यामुळे तो खंदकात पडला. शिपायाने तो पडल्याचा आवाज ऐकला आणि तो धावत त्या जागी आला. आता आपण कुठल्या संकटात सापडतो आहोत ते ठकसेनाला कळले. तो शिपायाशी गप्पा मारू लागला. हवालदार साहेब, तुम्हाला मुली किती? 7. पगार किती? 10 रुपये. बस एवढ्याशा पगारात तुम्ही कसं भागवता? मग काय करायचं? ही नोकरी सोडून तुम्ही दुसरी का नाही बघत? पण चांगली नोकरी कुठे मिळणार? बघा, प्रयत्न केला की सारं जुळतं. मोठ्या पगाराची नोकरी मी तुम्हाला देतो, मला वर काढा. पण मी तुला खंदकातून वर काढलं तर राजा मला शिक्षा करेल, त्याची चिंता नका करू तुम्ही, कुणाला हे कळणार नाही. असे म्हणून ठकसेनानं काही सोन्याची नाणी शिपायापुढे फेकली. शिपायाने बिचाऱ्याने सोने जन्मात पाहिले नव्हते. हा लक्षाधीश आहे असे समजून शिपायाने हात देऊन ठकसेनाला वर काढले. ठकसेनाने त्याचे आभार मानून जोरजोराने त्याचा हात हलवला आणि त्याला खंदकात लोटून दिले. तुला नोकरी हवी काय? घे ती, असे म्हणून ठकसेन निघून गेला. दुसऱ्या दिवशी राजा खंदकाजवळ आल्यावर त्याला शिपाई खड्ड्यात पडलेला दिसला.
चोर तर तिथे नव्हता. शिपाईला बाहेर काढण्यात आले. तो चाफा राजाच्या पाया पडून रडू लागला. त्याने राजाची क्षमा मागितली. चोराने आपल्याला कसे ठकवले आणि खंदकात लोटले ही हकीकत सांगितली. हा चोर मोठा बिलंदर तसाच धाडसी आहे हे राजाला कळून चुकले. मग जो कोणी चोराला पकडून देईल त्याला भारी इनाम देईन असे राजाने जाहीर केले. प्रधानाची मुलगी फार चतुर होती. तिने ते इनाम मिळवावे असा बेत केला. तिने शहराकडे जाणाऱ्या रस्त्यावर आपला तंबू ठोकून ती तिथे बसून राहिली. उशीखाली तिने खंजीर लपवून ठेवला होता. रात्री तिथे ठकसेन आला. तिने विचारले, तू कोण आहेस? ठकसेन म्हणाला, मी राजपुत्र आहे. तू कुठे चाललास? नगरात. सुंदरी, तू रात्री इथे एकटीच का बरं बसली आहेस? तुला त्याच्याशी काय करायचंय? पण मला सांगितलंस तर तुझं काय जाणार आहे बरं? ठकसेनाच्या रूपावर आणि त्याच्या बोलण्या चालण्यावर ती भाळून गेली होती. ती म्हणाली, मी इथे तो चोर पकडायला बसले आहे. तुझ्यासारखी सुंदर मुलगी एकटीच चोर पकडू शकेल असं मला नाही वाटत. का बरं? चोर तर धटिंगण असला पाहिजे. त्याच्याशी तू एकटीच कसा सामना देशील? ठकसेन हसून म्हणाला, मी काही चोराशी लढणार नाही. मी त्याला बोलण्यात गुंतवून ठेवीन. तो त्यात रमला की मी त्याचा हात तोडीन. मग दुसऱ्या दिवशी शिपायांना तो त्या खुणेवरून सापडेल. तुझा बेत तर झक्कास आहे. त्यात तुला यश मिळो. असे म्हणून ठकसेन नगराकडे निघून गेला. नगरात तो एका धोब्याकडे गेला आणि अरे धोब्या, अरे धोब्या अशी मोठ्याने हाक मारली. रात्रीच्या वेळी झोपमोड झाल्याने धोबी चिडला. तुला काय हवं? तो म्हणाला. ठकसेन म्हणाला, राजाने हे कपडे तुला धुवायला नेऊन दे अशी आज्ञा मला केली आहे. धोबी म्हणाला, उद्या सकाळी ये, मला निजू दे. बाबा रे, मी काही तुझा जास्त वेळ घेणार नाही. तू नुसता तुझा हात बाहेर काढ. मी देतो तेवढे कपडे घे म्हणजे झालं. धोब्याने हात बाहेर काढला. त्याबरोबर ठकसेनाने झटक्याने तो तोडला आणि निघून गेला. प्रधानाच्या मुलीच्या तंबूजवळ तो आला तेव्हा ती गाढ झोपली होती. धोब्याचा हात तिच्या उशीखाली ठेवून ठकसेन निघून गेला. दुसऱ्या दिवशी प्रधानाची मुलगी उठली तेव्हा तिला तो हात मिळाला. आपण अर्धवट झोपेत असतानाच तो कापला असावा अशी तिची समजूत झाली. तिने तो हात राजाला दाखवला आणि एक हात नसलेल्या माणसाचा तपास करा, तोच चोर आहे असे राजाला सांगितले. राजाने शोध करायला शिपाई पाठवले. शिपायांना एक हात नसलेला धोबी सापडला. त्याला पकडून त्यांनी राजासमोर उभे केले. राजाने त्याला चाबकाचे फटके मारण्याची आज्ञा केली.
धोबी रडत म्हणाला, महाराज, माझा बाप, माझा आजा आणि माझा पंजा यांनी तुमच्या बापाची चाकरी केलेली आहे. आजवर आमच्या घराने राजघराण्याची सेवा केली आहे. चाबकाचे तडाखे खाण्यासारखं मी काय केलं आहे? राजा म्हणाला, तू चोर आहेस. महाराज, देव तुमचं आणि तुमच्या वंशाचं भलं करो. मी खोटं बोलत असेन तर माझा मुलगा मरो. महाराज, विश्वास ठेवा, मी आयुष्यात कधी लहान चोरी देखील केलेली नाही. हे ऐकून राजा, प्रधान आणि त्याची मुलगी यांच्या मनात संदेह निर्माण झाला. राजा म्हणाला, तुझा हात कसा तुटला ते सांग. धोबी म्हणाला, पहाटेच्या सुमाराला एक नवखा माणूस आला आणि म्हणाला, राजाने मला कपडे देऊन पाठवलं आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी कपडे घ्यायला खिडकीतून हात बाहेर काढला. त्यावेळी त्याने माझा हात छाटून टाकला. आता सर्वांची प्रधान कन्येची पण खात्री पटली. त्याला सोडून देण्यात आले. आता चोराचा प्रश्न राजाला फारच सतावू लागला. राजकन्येने आपल्या मैत्रिणीची फजिती झाल्याचे ऐकले. आता आपली युक्ती चालवण्याचे तिने ठरवले. ती राजाकडे गेली आणि म्हणाली, प्रधानाच्या मुलीला यश आलं नाही. आता मी माझं नशीब बघते. राजा म्हणाला, पोरी, हा चोर फार हुशार आणि धाडसी आहे. तुला एकटीला त्याला पकडता येईल असं मला वाटत नाही. ती म्हणाली, बाबा, मी एकटी जाणार नाही. माझ्याजवळ शिपाई नि शिकारी कुत्रे ठेवा. बाकीचं मी बघते. शिपाई व कुत्रे असल्यामुळे मुलीला भय नाही असे राजाला वाटले. आपल्या मैत्रिणीप्रमाणे तिनेही त्या रस्त्यावर तंबू ठोकला. तंबूजवळ स्वयंपाक करण्यासाठी तिने 3 स्वयंपाकी ठेवले. शिपाई तंबूबाहेर झुडपात लपून बसले. तंबूसमोर कुत्रे होते. रात्री ठकसेन आला तेव्हा आचारी, कुत्रे आणि तंबूतील राजकन्या पाहून तो चकित झाला. तो तिच्याजवळ गेला. तिने विचारले, तू कोण आहेस? मी राजपुत्र आहे. राजपुत्र रात्री एकटाच का फिरतोय? माझा राजवाडा इथून दूर नाही. इथे कसली गडबड चालली आहे ते बघायला आलो आहे. हे ऐकून राजकन्या गप्प बसली. तेव्हा ठकसेन म्हणाला, पण तुझ्यासारखी राजकन्या थंडी वाऱ्यात या विचित्र ठिकाणी का आले आहे हे मी विचारू का? ती म्हणाली, माझं काम आहे म्हणून मी आले. काम? रात्री रानात राजकन्येचं कसलं आहे काम? त्याच्या मनात आपल्याबद्दल भलते सलते आलेले दिसते, ते दूर करावे या हेतूने राजकन्या म्हणाली, मला धाडसी चोराला पकडायचं आहे. पण मग हे आचारी नि एवढा भात कशाला? हा उकळता भात त्याच्या कुल्ल्यांवर फेकून हे कुत्रे त्याच्या मागे लावण्याचा माझा विचार आहे. कुत्रे त्याचे लचके तोडतील, पण त्याच्या कुल्ल्यांवर तू भात कसा काय टाकशील? मी त्याला पकडीन.
समोरच्या त्या लाकडी खांबांना त्याला बांधीन. आश्चर्य प्रकट करीत ठकसेन म्हणाला, पण तू एकटी हे कसं काय करशील? त्यात काय आहे? माझे शिपाई जवळच लपून बसले आहेत. खुणेचा इशारा दिला की ते येतील. तुझी कल्पना तर छान आहे, पण हे खांब तू नीट बसवले आहेस ना? कारण चोराला त्यांना बांधायचे तर ते बळकट हवेत. पण काय गं, दोरी कुठे आहे? ठकसेनाने खांब पाहिले. राजकन्येने त्याला दोरी आणून दाखवली. तो म्हणाला, दोरी काही मजबूत दिसत नाही. चोर धडपड करून ती तोडून पळेल की. आता राजकन्या विचारात पडली, काय करावं मग? ती म्हणाली, उगीच चिंता करू नकोस. मी सांगतो त्या पद्धतीने चोराला बांधलंस तर त्याला पळून जाणं शक्य नाही. मग त्याने ती दोरी घेतली आणि त्या खांबांना तिला बांधून कसे बांधायचे ते दाखवलं. मग त्याने भाताचे तपेले तिच्या ढुंगणावर ओतले. त्याचे हे वर्तन पाहून ती भांबावली. तोच त्याने कुत्रे मोकळे केले. त्यांनी तिचे ढुंगणाचे लचके काढायला सुरुवात केली. तेव्हा तो निघून गेला. राजकन्या आक्रोश करू लागली. तेव्हा शिपायांना चोर पकडला असे वाटले. ते बाहेर आले. राजकन्येला खांबाला बांधलेले पाहून ते आश्चर्याने मूढ झाले. त्यांनी दोऱ्या सोडल्या. राजकन्या बेशुद्ध पडली होती. तिला त्यांनी उचलून राजवाड्यात नेले. राजाने वैद्यांना बोलावून आणले. त्यांनी औषधोपचार सुरू केले. काही तासांनी ती शुद्धीवर आली. चोराने आपल्याला कसे ठकवले आणि खांबाला बांधले ते राजाला सांगितले. चोराला पकडण्याचे सर्व उपाय थकलेले पाहून राजा हताश झाला आणि मोठ्याने स्वतःशीच म्हणाला, चोराला पकडील असं माझ्या राज्यात कुणीच नाही का? जो पकडील त्याला मी हवं तेवढं द्रव्य देईन. घरातले दोघी दासींनी हे ऐकले आणि आपण चोराला पकडले तर आपल्याला खूप संपत्ती मिळेल असे वाटून त्या राजाकडे गेल्या आणि आम्ही चोराला पकडतो असे त्या राजाला म्हणाले. राजा म्हणाला, पण तुम्हाला चोर ओळखता येईल का? आजपर्यंत कोणालाच ते जमले नाही. पण दासी म्हणाल्या, तुम्ही खर्चासाठी आम्हाला 500 रुपये द्या, बाकीचं आमच्याकडे लागलं. राजाने 500 रुपये दिले. दासी राजवाड्यातून बाहेर पडून नगरभर फिरू लागल्या. घरोघर त्या ओरडत फिरू लागल्या, उंटाचं मांस आहे का कुणी विकणारं? आम्ही एका शेराला 100 रुपये देऊ. ही विचित्र मागणी ऐकून घरोघरचे लोक म्हणाले, बायांनो, घरात शेळी मेंढीचे मांस पण नाही तर उंटाचं कुठलं आलंय? शहरात घरोघर फिरल्यावर त्या शहराबाहेर पडून ठकसेन राहत होता त्या म्हातारीकडे आली. म्हातारीच्या तोंडाला शेराला 100 रुपये ही मागणी ऐकून तोंडाला पाणी सुटले. ती म्हणाली, मी देते उंटाचं मांस, किती हवंय? तू किती देशील? दासी म्हणाल्या, सध्या मी पाच शेरच देईल. सौदा ठरला. म्हातारी ठकसेनाच्या खोलीत गेली. तो घरात नव्हता. त्याची खाट बाजूला करून तिने जमीन खणली. पुरलेले मांस बाहेर काढले. 5 शेर मांस घेऊन ती बाहेर आली. दासी हसत निघून गेल्या.
आपल्याला चोराचे घर सापडले हे पाहून त्यांना आनंद झाला. त्या गेल्यावर ठकसेन घरी आला. तेव्हा म्हातारीने आपण कसा फायदा घेतला त्याची हकीकत ठकसेनाला सांगितली. ठकसेनाला संशय आला. म्हातारीला सोडून तो बाहेर पळाला. लवकरच त्याने दासींना गाठले. हसत हसत तो त्या दासींना म्हणाला, तुम्ही काय नेत आहेत? उंटाचं मांस. बघू. असे म्हणून त्याने ते मांस पाहिले आणि म्हणाला, छे छे, पार फसला तुम्ही. हे काही उंटाचं मांस नाही बरं. पैसे किती दिलेत? आम्ही 5 शेर मांसाचे 500 रुपये दिले. आश्चर्याने भुवया उडवीत ठकसेन म्हणाला, असं? बरं तर आता जा आणि म्हातारीकडे उंटाची तंगडी मागा. त्या म्हातारीकडे गेल्या आणि त्यांनी उंटाची तंगडी मागितली. म्हातारीने त्यांना घरात नेले आणि ती जमीन खणू लागली. तेवढ्यात ठकसेन मागाहून हळूच आत शिरला आणि त्याने त्या दोघी दासींची मुंडकी छाटली. ते पाहून म्हातारी घाबरली. ठकसेन तिला म्हणाला, थेरडे, उंटाचं मांस विकून तू मला राजाचे हवाले करणार होतीस. तुला काय मिळालं तर थोडेसे रुपये. म्हातारीने त्याची क्षमा मागितली. ती म्हणाली, मला हे काहीच माहीत नव्हतं. मी फक्त मांसाचा सौदा केला. ठकसेनाने तिला क्षमा केली, पण तो तिला दरडावून म्हणाला, यापुढे जर तू कुणाला काही माहिती दिलीस तर मी तुझा जीव घेईन. म्हातारीने त्याचे म्हणणे मान्य केले. राजाने दासींची पंधरवडाभर वाट पाहिली. त्यांची काहीच वार्ता कळाली नाही. तेव्हा चोराने दोघींना पळवले तरी असले पाहिजे किंवा ठार तरी केले असले पाहिजे अशी राजाची खात्री पटली. मग चोराला स्वतःच पकडण्याचा निश्चय त्याने केला. त्याने शिपायांना बोलावून गावाबाहेर असलेल्या दुधाळा तळ्याभोवती पहारा ठेवायला सांगितले. तो म्हणाला, चोर कुणी श्रीमंत माणूस नसणार. तो दुधाळ्या तळ्यावर अंघोळ करायला येत असला पाहिजे. तुम्ही सकाळपासून रात्रीपर्यंत झाडाझुडपात लपून राहा. चोर आला की तो कपडे काढून तळ्यात अंघोळ करील. त्यावेळी त्याचे दात थंडीने तो कुडकुडल्यामुळे वाजतील आणि त्याच्या तोंडातून शू शू असा आवाज येईल. हा आवाज ऐकताच तुम्ही बाहेर पडून त्याला पकडा आणि पिटून काढा. तोपर्यंत तुम्ही बाहेर पडता कामा नये. तुमचं काम बघायला मी स्वतः येईनच, पण तुम्ही आपापल्या जागा सोडायचे कारण नाही. मी आलो की घोड्याच्या गळ्यात घंटा वाजतील, त्यावरून मी आलो आहे असं तुम्हाला कळेल. त्याप्रमाणे ठरलेल्या दिवशी ते शिपाई दुधाळ्या तळ्याजवळ लपून बसले. राजाची ही योजना ठकसेनाच्या कानी गेली. चाफा राजा रात्री दुधाळे तळ्याकडे निघाला. ठकसेन त्याच्या मागोमाग गेला. नगराच्या बाहेर पडल्यावर दाट जंगल लागले. तिथे तो राजाच्या घोड्यावर मागच्या बाजूने चढला.
राजाला पकडून त्याचे तोंड बंद केले आणि तो दुधाळ्या तळ्यावर आला. शिपायांनी घोड्याच्या गळ्यातल्या लहान घंटाची किणकिण ऐकली, पण त्यांना वाटले राजाच आला, राजाच आला आहे. ठकसेनाने राजाला दुधाळे तळ्यात टाकले आणि तिथून घोड्यावर बसून चालता झाला. शिपायांनी परत जाणाऱ्या घोड्यांच्या टापांचा आवाज ऐकला. थोड्या वेळाने चाफा राजा पाण्याच्या बाहेर आला. रात्रीची थंडी पडली होती. तो कुडकुडू लागला. शू शू आवाज त्याच्या तोंडातून बाहेर पडू लागला. त्याबरोबर शिपाई आले. शिपाई बाहेर आले. चोर समजून त्यांनी राजाला धरले आणि बडवायला सुरुवात केली. मी चाफा राजा आहे, चोर नाही, असे राजाने परोपरीने सांगितले. तरी शिपाई मारायचे थांबेनात. हे हसले आणि म्हणाले, अरे राजा, परत गेलेल्या घोड्याचा आवाज आम्ही ऐकला. सकाळी आम्ही तुला ओळखतो. सकाळपर्यंत मारपीट चालू होती. सकाळच्या प्रकाशात राजाला पाहिल्याबरोबर शिपायांनी त्याला ओळखले. ते त्याच्या पाया पडले, क्षमा मागू लागले. राजाने म्हटले, तुमचा काहीच अपराध नाही. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही वागलात, यातच मला आनंद आहे. मी तुम्हाला क्षमा केलीच आहे. तुम्ही घाबरू नका. चाफा राजाने आपले सर्व उपाय व्यर्थ गेलेले पाहून फरमान काढले ते असे: मी चोराला क्षमा केली आहे. मी माझा पराभव मान्य करतो. चोर खरोखरच हुशार आहे. त्याला प्रत्यक्ष भेटण्यात मला आनंद वाटेल. त्याने भिवू नये. ठकसेनाने हे फरमान वाचले. दुसऱ्या दिवशी राजाच्या घोड्यावर बसून तो थाटात दरबारात आला. चाफा राजाने त्याला आणि त्याच्या घोड्याला पाहिले. ठकसेन इतका राजबिंडा दिसत होता की राजाला हा चोर घोड्यावरून आला आहे असे वाटलेच नाही. राजाने त्याला विचारले, महाराज, तुम्हाला हा घोडा कुठे मिळाला? ठकसेन म्हणाला, माझ्या बापाकडून मिळाला. बापाकडून? कोण तुमचा बाप? माझा बाप चाफागडचा चाफा राजा. राजा बुचकळ्यात पडला. तो म्हणाला, चाफा राजा तो मीच, पण मला मुलगाच नाही. ठकसेनाने विचारले, कंसावती तुमची राणी आहे का? होय आहे. तुम्हाला तिच्यापासून मुलगा झाला नाही? नाही. तिचा तुमचा संबंध कधी आलाच नाही? नाही. ठकसेनाने चाफा राजाचा खंजीर, त्याची मुद्रिका आणि रुमाल काढून त्याच्या पुढे ठेवल्या आणि तो म्हणाला, या वस्तू तुम्ही माझी आई कंसावती हिला दिल्या नाहीत तर कुणाला? त्यावेळी चाफा राजाला कंसावतीच्या प्रतिज्ञेचे स्मरण झाले आणि तो सारे काही उमजला. पालखी पाठवून त्याने कंसावतीला बोलावणे धाडले. ठकसेनाने सांगितले, मी चोर आहे. माझ्या आईला वाईट वागवलत म्हणून तुमची खोड मोडण्यासाठी मी हे सारं केलं. राजाला आपल्याला एवढा हुशार मुलगा आहे हे ऐकून आनंद झाला. त्याने त्याला युवराज केले. चाफा राजा वारल्यावर ठकसेनच राजा झाला. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.